जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, काही लोक काही वेळेस काय बोलून जातील याची काही गॅरंटी नसते, कारण त्यांना कधीच राजकारण करावं कसं हे कळालंच नाही. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलावर आगपाखड करणारे राज ठाकरे स्वतःच्या पक्षाची मान्यता राखू शकतील का, या विषयावर आपल्याला आज बोलायचं आहे. जे मनोज जरांगे पाटलाला म्हणतात आरक्षण मिळणं शक्य नाही, कारण आरक्षण हा विषयच नाही. त्यांची ब्लूप्रिंट वेगळी आहे आणि जरांगे पाटलाची ब्लूप्रिंट वेगळी आहे. कारण राज ठाकरे हे नेहमीच भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून कार्यरत आहेत. त्यांचं धरसोडीचं राजकारण आपण दोन हजार चौदामध्ये पाहिलं. दोन हजार चौदाला ते मोदी समर्थक होते, तर दोन हजार एकोणीसला लावरे तो व्हिडिओ या अनुषंगानं गाजत होते. पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या आत्ता चालू असलेल्या, ज्याचा प्रचार आज पाच वाजता थांबणार आहे, या निवडणुकीमध्ये त्यांनी एकशे तेवीस उमेदवार आपल्या रिंगणामध्ये उभे केले आहेत. मग मला सांगा, या माणसावर विश्वास ठेवायचा कसा? आज या माणसाला जर स्वतःचा पक्ष टिकवायचा असेल तर कमीत कमी आठ टक्के मतं ही आजमावे ला आजमावावी लागतील, तर या पक्षाला मान्यता राहील. नसता सहा टक्के मतं मिळवत कमीत कमी दोन आमदार किंवा तीन टक्के मिळवत तीन आमदार निवडून आणावे लागतील, तर यांच्या पक्षाला मान्यता राहील. या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेने जे एकशे तेवीस उमेदवार रिंगणात उतरवलेत, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला नऊ कोटी सत्तर लाख मतदार आहेत. तर याचा जर मतदानाचा सरासरी विचार केला तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, त्यावेळेस साठ टक्के जवळजवळ मतदान झालं होतं. आणि त्याचा जर हिशोब लावला आपण तर साठ टक्क्याचा जर अंदाज लावला तर महाराष्ट्रामध्ये साठ सहा कोटी मतदान होईल. त्यावेळेस त्यातील आठ टक्के जर मते मिळवायचे असतील आणि मनसेला जर आपल्या पक्षाची मान्यता कायम ठेवायची असेल तर त्यासाठी त्यांना पंचवीस लाख मत घेणं हे जरुरीचं आहे. कारण यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदामध्ये मनसेला सोळा लाख पासष्ट हजार मते मिळाली होती, तर दोन हजार एकोणीसमध्ये बारा लाख बेचाळीस हजार एकशे पस्तीस मत मतं मिळाली होती. पण त्यावेळेस त्यांचे एवढे उमेदवार उभे नसल्यामुळे पक्ष मान्यता कायम राहिली. पण यावेळेस त्यांचे उमेदवार एकशे तेवीस असल्यामुळं त्यांना कमीत कमी पंचवीस लाख मते मिळवावी लागतील, अन्यथा सहा टक्के मते मिळवून तीन आमदार निवडून आणावे लागतील किंवा तीन टक्के दोन आमदार निवडून आणावे लागतील किंवा तीन टक्के मते मिळवून दोन आमदार निवडून आणावे लागतील, तरच या पक्षाला मान्यता राहील. कारण मागच्या आणि या निवडणुकीचा जर हिशोब पाहिला तर किमान दहा लाख मतं त्यांना ही अधिकची मिळवावी लागतील आणि या विधानसभेत तरी ती शक्य नाही. स्वतःच्या पक्षाची मान्यताच यावेळेस राहणार नाही. काही ठिकाणी तर तुमच्या मताचं डिपॉझिटसुद्धा जप्त होणार आहे उमेदवारांचं. अशा वेळी यांनी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलावर बोलणं कितपत योग्य आहे? त्या बोलण्याच्या लायकीचे तुम्ही आज आहात का, हा प्रश्न सर्वसाधारण मतदारापुढे पडतो. कारण तुमच्या सभेला लोक एक वैचारिक वारसा, बाळासाहेबांची प्रतिकृती या हिशोबाने येत होते. पण या चार दिवसात जर पाहिलं तर तुम्हाला तुमच्या सभा रद्द कराव्या लागल्या. तुम्ही विनाकारण प्रकृतीचं कारण दिलं, कारण तुमच्या सभेला अडीच तीन हजारच्या पुढचे माणसंसुद्धा येत नाहीत. तेव्हा राज ठाकरे यावेळेस पक्षाची मान्यता तरी वाचवतील का, हा प्रश्न. जय जिजाऊ, जय शिवराय.